तुम्ही आता सोयरा बनवी लागो, अरे अरे बापा तुम्ही.
हा.
असं असं कपडे पाहिजे. हे बघ आता थोडं.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे जस्ट ना, कामं बी सगळी झालेली आहेत गाईस. मॉर्निंग तर गावात झालेली आहे गाईस ना, कामं बी आत्ताच झाली आपली ना. चला मग आता मला जायचं कोल्याला. काल पण कोल्याला गेलतो गाईस, काम होता मग मी गेलतो ना. आता काम असं मला दर्शना आलेली आहे घरी, मग चला तिला भेटायला आणि तिला पण इकडे घेऊन येईल मी. चल मगून उद्या 2 दिवस रविवार, शनिवार रविवार सुट्टी आहे ना पोरांना, तर त्याच्यामुळे आली ती अशी आईला बघायला. आईची तब्येत बी खराब आहे ना मोठ्या आईची, मग ती आली आहे बघायला ना. चला मग आता पाऊस पण पडायला लागला. तेव्हा गाईस मी निघलेलो तर पाऊस पण पडतोय. मग जरा पाणी उबू दे, मग मी जाताव. चला गाईस, पाऊस तर उबलेला आता आहे बघा ना. आज काम पण बंद आहे गाईस. थोडा मातीचा प्रॉब्लेम झाला गाईस, याच्यामध्ये माती टाकल्याशिवाय काम चालू करता येणार नाही. मग आज काम बंद ठेवले. आज सगळं माती बिती टाकणार आहेत, सांगितले मी फोन करून, तर माती येणार आहे, त्याच्यामुळं काम बंद ठेवले ना. उद्या काम चालू करणार आहेत. चला मग आता पाऊस उबले तर मी जाऊन येतो पटकन ना. चला गाईस, मी आता आल्या कोळेगावला, आईला खाऊ आणले.
ही माझी बहीण आहे.
हो बाबा, हो हो बाजूला. चला, ही आमची जीविका आहे, किती मोठी झालेली आहे.
सर्वांचा वाट लावून गेला.
हे बघा आराम करतोय.
कशी आहे?
काय बोलली? तुझ्यासाठी?
माझ्यासाठी खायला आणले.
नाही, तुझ्यासाठी ना, आईसाठी आणले तो.
गाईस, आमच्या आईला बरंच नाही वाटत.
आईला डाली म्हणले खाईल.
ये आई नाही खाणार.
मग तू का?
ये माझ्या लायकीच आहे बाई.
हा.
आई डालिम खाणे बघ, ये ये बघ, ये आई खान रक्त वाढासाठी. हे मी खाणार.
खा ना.
हे मला आवडतात.
अरे मी कर जाम होतो ते. मी काय करतो माहितीये का, थोडीशी खाता ना फेकून देता, थोडासा खाता ना फेकून देता.
अरे भारी लागतं ना खायला.
आंबूट लागतं पक्की.
अरे बाई, खरकाचे उपासाला हीच लागतात.
आई मग खतच नाही.
ना ऋषींचे उपासाला.
आंबट आई.
हा, आंबट गोड अशी लागतात ना, ती मला जमतच नाही.
आमची पोळी करायचे ना तर दादाचा आमचा दादा आणायचा.
हा. हा.
असं असं कपडे पाहिजे. हे बघ आता थोडंसंच राहिलेलं आहे. थोडंसं पोट दिसतं ना वहिनी?
काही दर्शनाचा फिगर बघा.
हा? हे बघ इथला फक्त जरासा.
फिगर बघा. हार. खाली आले ना.
तो शिजरचा आहे ना, इथं शिजरचा आहे, त्याच्या मुला ती बोलली पोटाचा बोलतो व्हायला टाइम लागतो बोलतोय, म्हणजे हल्लू हल्लू पोटाची चरबी कमी होईल.
तरी बघ किती बारीक झालं.
हा गाईस, फिगर बघा हिचा.
साठवं आलो, साठवं साठवं आलंच असं. आता उद्या आम्ही वजन करायला जाणार आहे तर आपल्याला समजेल.
गाईस, आमचं उद्या इव्हेंट आहे, इव्हेंटला आम्ही जाणार आहे.
डोंबिवलीमध्ये आहे इव्हेंट, डोंबिवलीमध्ये.
हा, डोंबिवलीमध्ये उद्या आहे.
तो ब्लॉग आपला खूप छान होणार आहे तिकडून जा.
हा.
एकदम मस्त पैकी. आयु ढील आहे ना कपडा, असं टाईट असल्यावर मग समजतं लोकांना किती मी बारीक झालो. हे बघ कसली कंबार तर पहिला कंबार लय डेंजर अशी रुन झालेली, पहिला जाम डेंजर तब्येत झालेली माझी. चला आता मस्त बारीक झालो.
कशी दिसते का रे बाबा?
बारीकच मनुष्य पाहिजे, जास्त तब्येत नको बाबा.
चल दर्शना, चला गाईस, आम्ही चाललो लोढामध्ये. ती अवनी पाटील आहे, पाटीलच ना ती. तर आम्ही दुकानात चाललो साड्या घ्यायसाठी. तिचा लोढामध्येच आहे, आमच्या थोडा जवळच आहे म्हणजे. तर आम्ही चाललोय दोघी जणी. चला मग.
चाललो तर सांग कशाला चाललो, बोललीस तू.
साड्या घ्यायसाठी. मग बैरी साड्या घ्यायला चाललो. हिला आवाजच येत नाही बैरीला. सांगला ना तुम्हाला काही? सांगला ना? हा, सांगला ना बोलतो.
हे बाबा.
सांगितला नाही, सांगला सांगितलं. काहीच आमची भाषाच तशी आहे.
सेंट मारू आपण.
हा, चला गाईस, आम्ही लोढामध्ये आलेलो आहेत, पण ती ताई आलीच नाही. तिचं दुकान बंद आहे गाईस. हे बघ, बाजूलाच आहे, दिसणार पण नाही. बघा, इथं बाजूला तिचं दुकान आहे ना, बंद आहे. तिला आता मी फोन करणार आहे, अजून केला नाही गाईस. ना दर्शनाला लागले भूक, तिला मोमोज खायचं. यांचं नवीनच आता ओपनिंग झालेलं आहे दुकान. तर ती बोलतो पहिल्याच बोलतो, मी बोलतो फोनी करता बोलतो. चला मग
काय
नाश्त्यासाठी.
ए पूजा द्यायची तो.
हा गाईस, जरी सटक्या डोक्याची आहे. हा, सटक्या डोक्याची. हा, सगळ्या हिला साऱ्या जुलाला सांगता मी जवरा करल्या ताईच्या ना सगळ्या वाकर वाकर केल्या ना. मला सांगतं ही नको जाव, ती नको जाव ना. माझी पसंत मला के मना पसंत आलेली साडी तिला पसंत येतं, तीच पाहिजे बोलतं मला बोलतं. आता बघा मी ही मस्तपैकी. गाईस, जाम भूक लागले. आत्ता झालं आम्ही जस्ट घरामध्ये एक पोचा आहे मस्त आम्ही दर्शन आता जेवून घेतो. खरं जेवायला.
चल पटापट, भूक लागले बाय. बाई जाम भूक लागली.
चला पराला जेवून घेऊ. मस्त पोचे. चला.
बाबू अरे पाजू नको ना
पाजू नको त्याला. गाईस बघा, आमच्या बाबूला थंडा पियाचा बघा.
नको रे.
तो म्हणतो, तो बघ म्हणतो.
मग येडा होतो निसता.
ए बाबा, ए ढाकण लावून दे ना, ढाकण लावून दे.
ढाकण लाव, ढाकण लाव.
हा हा देतो थांब.
बोचकत वोचकत ग बाय बाबा बाबा.
हा घे घे आता घे घे.
ए टाईट लावला ना.
अरे हा धाय लाव.
टाईट लाव.
घे पी.
झोप असा असा झोप.
ए नको ना, नाही झोपणार, नाही झोपणार.
हे बघ आला, आला.
हा घे.
जाते तोंडात तोंडात जाते बाबा.
श्री गणपतीचे सणाला.
बाबू, ए पिल्ल्या, पिल्लूला आमच्या बरं नाही वाटत. ओ पिल्लूला बरं नाही वाटत. पिल्लू आमचा बारका झाला. मग गाईज, आमच्या बाबूला ना बिलकुल बरं वाटत नाही ना. आणि हे आहेत सगळे विचार करणार, सगळ्यांच्या ब्लॉगमध्ये हे कसे दिसतात. हे आमचे दिना मामा, मामा आहेत, म्हणजे आमच्या नात्यामध्ये लागतं ना त्याच्यामुळं, म्हणून आम्ही दिना मामा बोलतो. दिना मामा, दिना मामा आमच्या सगळ्यांच्या ब्लॉगमध्ये दिसतात. फेमस दिना मामा, तू फेमस झालेस. दिना मामा, दिना मामा, मी कोण लागतं सांग.
ए, डिंगडांग.
नाही, मी कोण लागतं ते सांग.
माझी बहीण लागतो.
बहीण कशी लागन?
मग मग काय?
बनशीची पोर, बनशीची बाची.
बाचीच झाली.
मग बाचीच ना.
बासीच झाली नाही यो बासोबा.
आमच्या आईचा भाऊ.
हा.
हा. ना मी कोण तुझी? बाची.
बासीच.
मग <laughs> हो ना, दारू पितर सरत सगळा.
दारू पुरी चालला.
काय 500 रुपये माझे काल दिले होते. हॅलो.
हा?
500 रुपये दिले होते, दिले नाही माझे.
दिनामा, काही बी बाता ठोकू नकोस.
काही पण इकडे आणू नको.
बाबा, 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 गाणी बोलू.
ये.
हो, गाणं बोलू.
केलं होतं.
काय?
ए, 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 अडावली सांगलं केलं होतं लाडू.
दिनामा, गाणी बोल.
बाबांनी दिलाय ग आज कधी इकडे ए, अरवली जाणारला केलं होतं लाडू, बापाने दिलाय ग मारू ग, कशी तो आनंद दिलाय.
ए, दिनामा. ए दिनामा, गाणी बोल मस्त. <laughs>
असला का नाही? वा रे वा.
दिनामा, गाणी चांगला बोल ना.
नी पोरीला रे कमी वक्रा शेंड्यांच्या गवकनी आंब्याच्या गणवर बसलंय मोनोरीचा बापू आणली चोर तो कुणी आता
बाबा.
भू भू, आमचा पिल्लू आहे तो, पिल्लू, पिल्लू, पिल्लू.
काळजी मी घेतो ना दादा, मी लग्नाला येतो. काळजी मी घेतो ना दादा मी. हो, बघ तो अर्थात गेली बघ.
मग
दिनामा, आजकाल तू जाम फेमस झालेस.
चप.
म्हणून सगळ्यांना ओळख करून दिला, मामा यो कोण आहे? आमचा मामूस आहे तो, मामूस.
ठेवशील दरवाजा. रंगोळ्या गाडी ते रे, अरे अरे बापा तुम्ही आता सोयीला बनवी लागो, अरे अरे बापा तुम्ही आता हे मी ना गाणी बोलत मग. मेथीबाई मेथीबाई गजरा भरून गेली, अग सासूनी सुनबाई पार केली, अशी बाई गुलाबाची वेणी.
अरे बाबा, वाट लावली तिथं म्हणे.
भारी भारी, एक नंबर गाणी बोलतो तुझं.
मजा.
चला गाईस, मी आत्ताच घरात आलो जस्ट ना. बुशाची गाडी आली गाईस, तिथे खाली होतं ना. याला खूपच टाइम झाला मला ना. बापा, अवतार बघा गाईस, काय कसं झालेलं, दाखवशी वाटत नाही. जाऊन आता गाडी खाली करायला घेतली भुशाची. हे बघा, भुशाची गाडी आहे ही आणि खाली करायला घेतले. चला मग, तरी मला खूप उशीर झाला इकडे. दर्शना बी गेलते ना, दर्शन असल्यावर ना खूप वेळ होतो मला इकडे यायला. त्याच्या मुलाने आशू झोपले. चला, आता दिवाबत्ती करून घेतो मी, हातपाय धुतो आणि दिवाबत्ती करून घेतो गाईस मी.